अहो dhmalsaraygavachi दादा, dhmalsaraygavachi, dhmalsaraygavachi, लय लय dhmalsaraygavachi.
ह्या गावामध्ये एकटाच मटक्याचा धंदा चालू करणार आणि ते म्हणजे फक्त उचल्या बाय. अरे कुणाची ताकद नाही या गावात नादी लागायची आपल्या. अरे कुठला आला अण्णा पाटील गावात पाटील आणि अण्णा पाटील, फक्त इथं उचल्याचा हुकूम चालतो. एक गोळी फायरिंग गेली का नाही, हवा टाईट चांगल्या चांगल्याची होती. चल मी जातो मटकाचा धंदा. काय, काय, काय. छा मोयला हे थडग तर चांगलंच आहे आपल्या मटक्याच्या धंद्याला. हम्म? अरे याला उचल्या बाय म्हणतात. हे? अण्णा कुठे गेलाय?
लगा उचले भाई आवाज का देते?
अण्णा
आलो उचले भाई.
अरे मुखे घेतो काय? हे काय?
हे मी परसाकडे गेलतो ना.
हे छी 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 छी. हे काय तिकडं? ते कशाला घेऊन आला इथं?
ते लागतं ना. मी बसलो होतो कोणत्या कामाला लगे अण्णा करून बोलायला.
अरे घाण गामात इथं घेऊन यायचं ना उचल्या बाईकडं.
का का मारली?
मटण आणलं का?
आणलंय की.
कुठे?
खिशात आहे.
दाखव.
ठीक आहे.
हा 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 हा. हे दुसरं काय आहे?
चिट्ट्या.
दाखव लवकर.
कुठे गेल्या चिट्ट्या?
हे काय आहे?
उचले भाई, तुम्हाला खरंच आली का?
हा. अरे मी काय या गोळी घालीन तुला.
हजावताय का?
हा मी खाजवत असतो, मी असं असं करत असतो, मी असं असं करत असतो, मी असं असं. हा हम्म.
हे तसं नाही करायचं. ही चिट्ट्या, ही चाट, ही आपल्या धंद्याची साधनं.
हा तो इथं बस. उचल्या बाईचा धंदा आहे. गिऱ्हाईक आलं त्यांना सांगायचं उचल्या बाईचं नाव. कळलं?
कळलं.
हा आणि अशा घाण गोष्टी घेऊन माझ्याकडे येऊ नको. संडासचं टंबर आणतो, काय आणतो. अरे माणूस कोण आहे, काय कोण आहे तुला कळलं पाहिजे.
तुम्ही इथनं निघून गेल्यावर मला मारतील. काहीतरी माझ्याकडे द्या ना तुम्ही. तीन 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 वस्तू तुमच्याकडे, मला एक द्या ना.
त्याला गोळी घालीन. आवाज जास्त वाढवू नको.
उचल्या बाई नाव आहे गावात, फक्त एकच चालतो उचल्या बाई. हाताला तरी किती हिकून पडतंय तिकून पडतंय. जाऊ का मी आता?
मला एक देऊन जा ना.
हे घे. आणि त्यांनी जर नाटक नाही लावला गोळी घाल.
बरोबर, ठीक आहे, या तुम्ही.
जातो मी, व्यवस्थित ठेव.
हा या. हा.
<laughs> या गावात मटक्याचा धंदा फक्त उचल्या बाईचा चालणार. <laughs> घालू का गोळी?
ए, अरे तू कुठनं आलाय रे? हा, अरे कसला पशु आहे तू? झाडावर राहतो का घरात राहतो का पाण्यात राहतो?
मला ओळखलं नाही, <laughs> मला ओळखलं नाही.
अरे तुला वळखाय काय तुझ्या कपाळावर लिहिलंय का?
हे काय,
हे काय ते मला दिसतंय की कोयता आहे.
मी उचल्या बाय.
हे हे. अरे मी बी या गावचा सावकार आहे, तू उचली असतील तर चांगली चांगली उचलल्यात म्या.
उचल्या बायला उचलणार. घालू का गोळी डोक्यात?
अरे कुठे शांत राहा, तुझ्यापेक्षा माझ्यापाशी बी मोठा आहे पिस्तूल.
काय असं म्हण लवकर.
हा,
माझ्याकडं तुझ्यापेक्षा माझा मोठा आहे पिस्तूल.
अरे कशाला आलाय तू इथं ह्या गावात?
या गावात मटक्याचा धंदा चालू केलाय आणि तू पण तिथं येऊन मटका लावायचा आहे.
हा, ए गप्प, सावकाराच्या गावात आणि तू मटका फाडणार?
उचल्या बायला धमकी.
तुझा कसा मटका चालतोय बघतोय या गावात मी.
कापू का दाढी?
काय अरे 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 अरे, चांगली चांगली दाढी फिदा येते, तू दाढी कापतोय?
अरे दाढी, मला बी दाढी.
रेमटीन नेऊन आंब्याच्या बागेत. हा,
मला उचल्या बायला रे म्हणणार. तुला मी रिमटून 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 तुला खलास करून टाकीन. तुझ
अरे तुझ्यासारखी लय उचलले ती म्या. हा,
उचल्या बाई नाही उचलणार, 72 किलो वजन आहे, उचलू शकत नाही.
सावकार आहे सावकार.
तुला असा करून असा करून असा करून असा असा करणार.
हा, अरे असा करू तसा करू, तू थांब, त्या गावात थांबायचं नाही काय?
जा. अरे याच गावात थांबणार, धंदा करून दाखवणार.
हा, त्या गावात थांबायचं नाही.
आणि ए सावकार,
मटक्या बिटक्याचा धंदा काय चालू देणार नाही.
चेष्टेचा विषय बंद कर.
आणि जर करायचा असेल त्या सावकाराला हप्ता द्यावा लागेल.
हा,
हा, हसू नको.
उचल्या बायकून हप्ता. <laughs> उचल्या बाई हप्ता घेत असतो, उचल्या बाई हप्ता देत नसतो. तुला काय करायचंय ते करून घे, मी चाललो.
अरे कुठे जातोय? चांगल्या चांगल्याने हप्ता दिल्या.
<laughs> चढ. <laughs>
बघतोच कसा धंदा करतोय या गावात.
मला आता लय झाले, मला आता घरी जावं, दमादमाने जात आता घरी. थोडस ही जरा थोडं शिल्लकच राहिले ना, ती घरी येऊन पिऊ का इथंच पिऊ?
अल्ला शिल्लक राहिलेली बरी पडेल मला वाटतं, घरीच नेऊन प्यावावे आपण. आता हिला नको इथं प्यायला, आपल्याला लोड होईल आता जरा थोडासा. पण आता जातोच मी. आला कोण माझा भाऊ द्या दिसतंय, भाऊ आहे काय माझा? ए बाबा,
बघा माझा भाऊ.
अरे बाबा, अरे तो भाऊ आहे काय माझा? हा,
अरे मला भाऊ कुठून आलाय? याच्या आईला उचल्या बाईला भाऊ अचानक कुठून आला?
अरे बाबा, तू माझा भाऊ आहे की?
ए अरे तू माझा भाऊ कधीपासून झालाय?
अरे बाबा, ओळखलं नाही काय?
घालू का गोळी? घालू
मला गोळी घालणार होय?
घालू का गोळी?
बाबाला गोळी घालणार होय?
मला नाही ओळखलं का?
कोण आहे तू?
अरे मी उचल्या बाई, भाऊ नाही.
अरे कसं काय तू इथं मला कसं काय भेटला तू?
तू एक काम कर, तुझं काही सांगू नको, तू मटका लावायचं.
मी नाही मटका बिटका खेळ,
तू कसा येत नाही? तू येत कसा नाही?
मी नाही, मला नेऊ नको, मला सोड तू, तू मला सोड बर का.
थांब, तू थांब, तू 2 मिनिटं शांत थांब,
नाही ना, मला सोड, मला नको नेऊ, नको नेऊ तू.
तू शांत थांब, तू मटका लाव.
अरे मला सोड बाबा, घरी जायचे.
हा, तू मटका लावलाच पाहिजे.
अरे मला नको नेऊ, घरी जायचे, मला नको नेऊ, घरी जायचे, सोड.
उचल्या बाईचा विषय आम्ही सोडित नसतो.
हा नवर पटके ना, काय तुझं?
काय बा, काय एवढी गडबड कस काय?
मला लय गडबड आहे.
बर हां, काय म्हणताय?
हा, तुमचं काय फिक्स आहे?
आपला पोचल्या बाईचा डबल छक्का आहे.
थांबा, माझा बघतो. माझा दसा आणि पंजे आहे, माझा फिक्स आहे.
कुठलं लाव?
ते दोन्ही बी लागतो, तुझा बी लाव आणि माझा बी लाव.
आपण काय येडं म्हणून टाकलंय का आम्ही?
अरे येडं म्हण नाही टाकलं आहे की, बरोबर आहे की.
उचल्या बाईची कंपनी, उचल्या बाईची फेमस आहे महाराष्ट्रात.
बर बर बर, लाव उचले बायचा बी लाव. 500 ना टाक.
500 नाही
हा मग टाक, जाऊ दे.
झटका आहे का?
गडबड कर पण पटकेनं.
तुमचं काय आहे?
माझा दसा ना पंजे आहे.
500 500 टाकू का?
हा, 5-500 टाक.
लावू काय मग आमचा
तुमचा लावा की.
एक आकडा मिळून जाते ना 400.
हा लावा लावा. हा लावता.
2000 झाले बरं का. हे डायरेक्ट हजारानं लावते,
हा देतो की 2000. हा लाव. आणि पण मी आल्यावर सांगू नका पोराला, नाही तर पोरग माझं काळ कातड.
काय गरज नाही. बिंदास बिंदास बिंदास.
हा जाऊ का मी?
या
गडबडीने जातो पटकन मी.
या. याला नाही जर लागलं ना झटका तर ह्या बोखांडीच बसायचा आहे माझ्या. इकडून आम्हाला दुईकून भ्या झाले. उचल्या बाई की कोण, गावाली की कोण,
आयला होय पाहुणा, इथं मटका तुम्हीच का?
कोण नाही आलं संग?
नाही, एकटाच आलोय.
बसा खाली. हां मीच लावतोय.
तुम्हीच लावता ना मटका? शेजारच्या वाडीहून आलोय, कळालं मटका चालू झालाय.
बर बर बर. काय काय लावायचं?
ते घ्या, माझा आट्याला तिरी करा.
आठ्याला तिरी करू का?
हा हा, त्याची पलटी मारा.
किती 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 करू? म्हणजे 83.
200 200 करा.
बर 200 आणि हे पलटी करू का?
हा पलटी हा ना.
तुमचा काय आहे का?
आमचा आता शेवट एक आकडा मगाशी एक जण लावला डबल छक्का, तुम्ही निस्ता छक्का लावा.
डबल आ काय लावू?
निस्ता छक्का लावा.
नीट बोला राव, लावा.
काय तुम्ही, अहो हे उचल्या बायचा धंदा आहे राव, तुम्ही का टेन्शन घेताय?
लावा की तुमचा.
पैसे पाहिजेत का नको?
अहो लावा राव, आम्हाला काय कळतंय, आमच्यापेक्षा तुम्ही हुशार आहे, लावा.
किती लावू?
फिक्स आहे ना?
विषयच घ्यायचा नाही.
लावा 500 ने. त्याच्या आईला काय का किती झालं?
यायला काय तुम्ही बी काय राव मागे सरताय. आता झालं बघा हे 500, हे 900 रुपये झालं.
थांबा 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 थांबा, रात्री माझ थांबा की रात्री स्वप्नात काय आलतं माझ्या?
राऊंड फिगर करून टाका, 100ची एखादी पती लावा. मग सपनात मटकायत काय?
हो थांबा थांबा, 00 करा. अहो करा, 100ने करा, तुम्हाला काय करायचंय करा.
अहो आई पायनातच बघतोय कोणाच्या पोटची पती 00ची.
00. अहो पती नाही राव, 00 करा की, काय तुम्हाला करायचंय?
आम्हाला नाही काय करायचं. हा काय किती करू?
हा करा, ते 100चा करा.
100 म्हणजे आता हे 1000 रुपये झाले.
हा वा झालं, सांगा किती झालं?
बर 1000 रुपये, 200 200 100 आणि 500.
हा धरा, फाडा मानल्यावर फाडायचं राव. हा
पटकन बघा निघा चटकन चला. आता हे पैसे नाही आहेत ना सुट्टे घ्या जावा माझा आता नंतर घ्या ना तुम्ही ती पैसे ती संगच देतो ना.
1000 राहिलेलं बघा,
अहो आम्ही रोज इथंच आहे. अहो उचल्या बायचा धंदा राव, हे काय असा आंडू पांडूचा धंदा आहे बाई हो.
हे तर 100 रुपयेच लिहिले तर तुम्ही काय पैसे काढताय काय?
त्याच्या आईला तुम्ही बी गडबड करता राव. तुम्ही डबल झिरो लावल्यामुळे माझा झिरो हुकला, कळलं का?
बरं बरं, ते 1000 रुपये राहिले तर हा येऊ का?
अहो राहू द्या, या तुम्ही. हो या पटकन. आईला ही आता उचल्या बायचा झालाय धंदा बरं का. गाववाले नाही चोळावं मला म्हणजे झालं नाही लागलं म्हणजे अवघडच व्हायचंय मला, पळाय जागा पुरायची नाही रे देवा. काय बाबा कुठं आणून कुठं ठेवतोय मला.
चल तू मटका लाव.
मला नाही मटका लावायचा,
अरे का बस, वळवळ करू नको.
मी मटका लावत नाही,
उचल्या बाईच्या अड्ड्यावर आलाय,
मी कधी खेळलोच नाही मटका, मला सोडा.
तुला हा मटका खेळावाच लागन. तिथं बस.
उचले बाय काय काय चाललंय काय?
अण्णा ह्याचा मटका घे,
ए लाव रे.
मी नाही मटका लावत, मी मटका खेळत नाही,
तू मटका लाव.
माझ्याकडे पैसे नाही त्या.
अरे आला कशाला तो?
मला उचलून आणलंय, उचलून आणलंय मला.
ए पैसे मी देतो पण मटका लाव.
उचले काय उचले भाई तुम्ही कशाला आणता असले उचलू उचलू?
नाव उचल्या बाई.
मला जाऊ दे, मला जाऊ दे घरी,
इथं नाही धंदा कमी झाला काय? हे काय बी धरून उचलून खर्चून इथं आणून मांडलं.
हो
मला घरी जाऊ दे,
हा ए सांगाय तुझा आकडा
दी, ह्याचे पैसे मी भरतो, ह्याचा मटका लाव.
मला घरी जाऊ दे,
हाय
हे करून वाकडा मांग निर्वास
पैसे नाही.
हा पैसे मी भरतो पैसे, अण्णा तू लाव.
लाव मटका.
लावा तुमची माहिती.
हे बघ,
अरे काय आमच्या माहितीने का आमच्या बोखंडी बसा आला का तू?
हे बघ, तुला गोळी घालीन.
हा ए marathi आला का मग लिहायचं कोण?
अण्णा तुला गोळी घालीन. लाव.
फडा
ए सांगाय बाबा सांग
सांग आकडा.
फडा
हा
काय फाडा फाडा आपण देऊ का काय का नुसतं फाडा?
फडा चिठ्ठी
आकडा सांग.
अरे आकडा आकडा सांग.
लिहा, काय लिहायची ती.
ए डबल छक्का लाव, आपला फेमस टेबल फेमस लाव.
ए चल डबल छक्का लाव. हा किती पैसे कोण लावणार पैसे?
टेबल छक्का लाव.
बर टेबल. हा
हा 3 छक्के तू लाव.
7-8 लाव का छक्का अजून?
लाव लाव.
फोन कोणाचा आला? हॅलो, हा बोला ना. हा बोलतोय. हा ठीक आहे ठीक आहे.
अड्डा फक्त उचल्या उचल्या व्हायचा अड्डा आहे. हा काय बघतोय? हा
पोलीस आले तू.
ए ए अन्या, अरे उचल्या बाईला बघून पोलीस पळाले. मी घाबरत नसतो, मटकाच खेळ चालू ठेवत असतो इथं. काय येडाबिडा समाजला काय? उचल्या बाईच्या नावात दहशत आहे. कोणचा पोलीसवाला आणि SP DSP FSP माया पुढं काही करीत नसतो SP. हा काय यायला बेतोय SP फिसपीन पोलीसवाले असे झिंगूर आहेत माझ्या पुढं.
आले कुठनं जनावर आले कुणास ठाव. त्याला सांगितलं होतं मटका चालू नको, आणि केला तर हप्ता द्यावा लागेल. माझं काय ऐकलं नाही अजून, त्यानं हप्ता जमा केला नाही, त्याकडे बघावंच लागेल मला. ए ओट ओट लवकर माझा हप्ता नाही दिला तो.
कर. अरे कसल्या हप्त्याची भाषा करतोय?
आता तू मटका फाडतो इथं माझ्या इथं.
अरे फाडणारच, अरे फाडणारच, पण तो कोण विचारणार मला?
आणि नावाचा सावकार आहे मी. कोण विचारणार नाही, गोळी घालीन.
गोळी?
हा.
अरे माझ्या इथं लहान मोतणारे चेडीत पोरं बी पिस्तूल खेळतेत आणि तुम्हाला भाषा पिस्तूलची करतो का? दमा असेल ना पिस्तूल टाक खाली.
पिस्तूल टाकून अरे मी बी काय कमी नाही, सावकार आहे.
चल हात्यार टाक. हा
सोड सोड उचला, मी नाही तुम्हाला त्रास देत. ए सोड, मी मला त्रास देत नाही.
मर मर
सोड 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 सोड.
कापेन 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 बाय.
ए तुम्ही कुशाल मटका फाडा, मला काय देणं घेणं नाही. तुम्ही कुशाल मटका फाडा, तुम्ही कुशाल मटका फाडा.
अरे
सकाळी फाडलाय बरं का अण्णाकडं आकडा लागतो का ना बघा. 2000 रुपये घालवले लागा पोराला चोरून. आला पाहिजे लागा, काय नाही खरं नाही तर माझं कातडच काढल पोरग. त्याकडे बघतोच जातोच बरं का. 100% लागाय पाहिजे, लागलाच असाल असा अंदाज आहे माझा. असेलच ते गावल गावतोच बघ, आड्यावर जातोच. ए अण्णा, अरे माझं आकडा लागलाय ना,
हा कसा तुमचा आकडा लागेल? तुमचा आकडा फेल गेलाय.
कसं काय फेल गेला?
यांना कोण आहे?
हा कसं काय? मग तुम्हाला मी काय सांगितलं होतं? तुम्हीच सांगितलं की दत्सान पणजी लाव म्हणून.
आणि तुझा बी लावा म्हणलो त्याची छका.
तसं नसतं ते, आमचं आमचं सांगायचं काम असतं.
हा मग लावा सांगितलं होतं की मी 2000 रुपये दिले ते.
तुमचं पैसे घेऊन आमचं दापट द्यायला आम्ही येले का?
ए डांगरा, आवाज कमी कर,
आवाज नाही हो राव माझं, मी लागला असेल पाय.
आवाज कमी.
बर बर, आवाज माझं पैसेच काय झालं
हा चल निघ, उद्या बघू.
कुठलं पैसे?
लगा द्यायला का?
चल निघ.
कुठलं पैसे
अण्णा तो थांब, निघतोय का नाही?
अयो निघतो बाबा, जातो जातो.
करतात लोक.
अरे कोणी बी येऊ दे, घाबरत नाही उचल्या बाई.
चपकावं लागतं का माझ्या सावकारासारखं?
हा सुट्टी द्यायची ना आता, कळलं का अण्णा?
आम्ही.
हा आता सावकार चोपटलाय, आता बघतो कोण कोण येते तर.
वाचलो मग तुळी बेडी येडी माणसं आहे ती.
लका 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 लका, काय भानगड सावकार?
हात्यार लय मारले आपा, दोघा जणांना धरून मारले.
आणि इतका कानन हिन तुटून तर इतका मारलंय.
अरे ते जनावर आले कुठनं गावात, हात्यारीन हिन ते केस बांधले ते इथं.
हा
लय डेंजर माणूस आहे, लय मारले.
लका, डोक्याला बी लय लागलंय लका. असलं कसलं आहे? इतका काय मोठा लय दादा लागून गेलाय तो.
अर्धा दादा नाही ती मला गाठ पडली.
हा
त्याला म्हणलं मटका गावात चालू करू नको, आणि केला बी त्यानं.
बर बर, हा बर,
मग गेलो हप्ता मागायला,
अरे आपा, अरे माझं बघ रे, हे बघ की ह्याच्यात काय काय केलंय ते.
हा काय काय रे,
लय मारले.
बघ बघ बघ.
काय पण हे मटकाय का काय?
मग काय तर
लका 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 लका.
तू खेळलाय काय मटका?
होय सावकार, ही काय भानगडी?
होय, हे काय खेळले ती बी मटका खेळले काहीतरी आहे.
काय काय खेळला होता रे?
दसा आहे, पांजे आहे, छका आहे.
मग चका आहे की
मग छका आला का? मग
आलाय की चका?
बघ बघ असे माणसं गांडावतोय ती,
आलाय का? आणला का? मला त्याला फसवलं दिसतंय लागा मला.
होय लागलाय होय.
फसावलंय बघ, लागलाय त्याच्यात.
मग काय आता ते नाहीच म्हणतो माझा लागला.
मग का दिले नाहीत पैसे? नाही म्हणतोय का?
हो.
थांबा मी जरा हे हातात
आपा ह्याच्यामुळे तर सगळं गळले. लय इडी माणसं आहे ती, रिव्हॉल्वर आहे त्याच्याकडं, कोयता आहे, काहीतरी बंदोबस्त करा गाड्या.
थांबा थांबा मी बोलतो.
बरं का, लय मारले.
हॅलो,
हॅलो,
साहेब आहेत ना?
हा बोला की.
अहो पाटील साहेब, काय भानगड आहे माहिती आहे का? ती नवीन कोणतरी माणूस आलाय आणि त्यांनी त्या सावकाराला इतकं मारलंय की कानन हिन तोडलाय राव त्यांनी राव.
बर.
असलं कुठं मारणं असतं ना? कुठला माणूस आहे हो तो?
कशामुळे मारलंय?
हा थांबा एक मिनिट, त्यांच्याबरोबर बोला. थांबा थांबा. हॅलो, हा थांबा थांबा, बोला.
हॅलो पाटील साहेब.
हा बोला. हा बोला.
अहो एक जनावर आले गावातलं कुठलं तरी आणि त्याला म्हणलं होतं मटका करू नका आमच्या गावात चालू.
बर.
हा तरी बी केलाय त्यानं. मग त्याला गेलो हप्ता मागायला.
बर.
अहो काय काय करते, हातेरी आहे ती, बंदूक आहे त्याच्यापाशी, कोयता आहे, आणि माणसं खांद्या उचलून आणते आणि बळ मटका खेळायला लावते. आणि जरी मटका हो का बसलाय तरी ती पैसे देत नाही, नाही म्हणतोय. तुम्ही ताबडतोब या, मला बी लय मारलंय त्यानं आणि त्याचा काहीतरी बंदोबस्त करा.
इकडे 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 द्या, मी वाज बोल.
हॅलो हॅलो, ऐका.
हां बोला की.
अहो तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करायची ना, तुम्ही हप्ता मागायला तुम्ही कोण?
बरं ऐका की, हो का ते आप्पा काय सांगतात बघा साहेब.
हॅलो, अहो हप्त्याचं नाही काय, आमच्या गावात ते सावकार मोठा माणूस आहे समजा गे.
हा बोला. अहो ठीक आहे ना, त्यांनी कशाला काय हातात घ्यायचा?
अहो ना, पण ते पैसे मागाय नव्हतं गेलं. अहो, आता त्या लोकांचं लागलं त्याचं तर दिलं पाहिजेत ना, मग कशाला हे होईल? हॅलो, अहो मग सांगा ना तुम्ही.
हा बोला.
तुम्ही एक मिनिट येताय का इकडे साहेब?
ठीक आहे ठीक आहे, येतो गावात मी.
या बरं तुम्ही, बघू ही कांड मिटवू आपण.
हा चालतंय चालतंय.
या या या. अहो सावकाराला हाणायचं म्हणजे राव गावाचं नाक आहे राव ती.
ठीक आहे, येतो मी.
हा या बरं, पाठ दिसणं तुम्ही.
हा ठीक.
आप्पा सावकाराला मारले आज त्या माणसानं.
तेव्हा आता साहेबाला फोन केलाय ना साहेब येत.
हां
तू तरी काय लहान आहेस होय घोड्या?
सावकाराला मारले, लय मारले.
हा
ए बाबा, त्या पोरापासून गोंधळ मिटवू नको, लय काय तर बोलेल मला ते सांगू नको.
बोलल नाही, हे असलं करायचं नाही कधी.
नाही सांगू नको मी हे लावले म्हणून,
ए
लहान आहे वय लाटारण्या, तुला कळत नाही.
माझं नाव सांगू नको.
आता गप्प बसा, त्या मटक्यानं तर सगळा सगळा सगळं रामायण घडलं ही.
आणि ते कुठला आहे ना तो कोण रान जानवर कोण आहे म्हणता ना, बघू येऊ द्या साहेबाला.
हा लय चित्र माणूस आहे तो, आपण जायला नको, साहेब आल्याशिवाय जायचंच नाही तिथं.
साहेबाला येऊन द्या, मी सविस्तर सांगतो, मग बघू काय असेल ती.
साहेबाला घेऊनच जाऊ आपण. हा
चला मग येऊ जाऊन.
काय लगा चला आणि मग लहान लेकरू असले गत करता लागा तुम्ही.
चला हो.
हो नमस्ते साहेब.
नमस्ते.
नमस्ते
नमस्ते.
नमस्ते. काय झालंय बरं का, तो कोणतरी जिफरा माणूस आहे,
नमस्ते.
बर.
सावकाराला मारलं राव त्याने.
लय मारले पाटील साहेब.
अहो असं कुठं माणूस असतो होय?
तुम्ही कसं काय मार खाल्ला?
अहो मी त्याचा पायच काढणार होतो.
हा दोघ जणी होते, असं मागणं धरले आणि मारलाय.
त्याचा कसं आहे, कायद्याने चालायचंय, नाही तर त्याचा मी पायच मोडणार होतो साहेब.
नाही नाही, कुठं लोकेशन आहे ते?
आहे तुम्हाला दाखवतो की आपण, चला चालत दाखवतो तुम्हाला.
चला चला
चला तो चला, घ्या चावी काढून चला.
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 बरं का साहेब, लय डेंजर माणसं आहे ती.
ए माझा मटका लाव रे.
हा सांगा ना.
लाव की.
काय लाव?
तुझं काय फिक्स आहे ती लाव.
मीच लाव का?
हा.
कितीचं लाव?
लाव हजाराचा.
एकदम हजाराचं?
हा लाव.
आणखीन?
लाव अजून 2-3 आकडे लाव.
2-3?
हा लाव.
अहो लय पैसे होते ना.
लाव.
किती लाव ही?
लाव, तुला काय लागा ते किती लावतोय तू?
आता पहिले तर मी 1000 रुपयाच लावला.
अरे 2-3 लाव ना, 2-2 3-3 हजाराचा.
इतके पैसे लावताय?
लाव.
बरं तुम्हाला काय तर. बस का?
किती झालं?
आता ही तर पार तुम्ही 9000 झालं.
अजून 1000चा लाव.
अहो आता चिठ्ठी बसेल का ह्या? बर झालं 1000 रुपये.
काढ भाऊ. किती दिवस झालं? खाली बस, खाली बस. किती दिवस झालं मटका लावतो?
नाही.
तेव्हा खाली ते नाही नाही करतोय. किती दिवस झाला धंदा चाललाय? पैसे काढ, काढ पैसे, पैसे काढून ठेव इथं. पटकन काढ.
थांबा, हाणू नका साहेब.
अरे हा लाज वाटते का? खाली बस, बस खाली. त्याचा पाय बांधा रे, बांधा पाय त्याचा.
आपा पाय बांध, मी बघतो त्याच्याकडे.
हो
अरे उचल.
मटका लावतोय रे.
आपा धर जाम धर.
हा
आपा जाम धर.
नाही नाही
आपा जाम धर.
मारू नका.
बस खाली.
आपा जाम धर.
बांधा, पॅक बांधा त्याला.
आपा सोड नको जाम बांध.
अरे.
हा, बस जाम धरून.
खाली बस, बस खाली.
थांबा, हा थांबा साहेब, हो का, हो का पिस्तूल साहेब.
ठेवा इथं खाली, ठेवा सगळं खाली.
हो का. नाही, नाही.
धरलाय का? उचला त्याला.
उचला.
ए, घे रे, सगळं घे. चल पोलीस स्टेशनला.
या पोलीस स्टेशनला.
ये लवकर.
बोला.
घ्या, घ्या, उचला उचला उचला.
हा?
ए, चल रे. चल. चल. साहेब, एकटा काय बिहार हाणायला.
आवा!
हाणा, हाणा.
ए अण्णा, माझे हत्यार कुठे आहेत?
चाल.
द्यायच्या. वाचव अण्णा.
ए, मगाशी मस्तीला आलताच की.
लय मस्ती आलती का तुला?
होय रे.
बरं. हा?
चला.
सावकार तुला सोडणार नाही.
चला.
बडबड करू नको अजिबात.
अन्या वाचव रे अन्या.
बडबड करू नका, तुला सांगतोय मी.
गप बस, गप बस.
चला, हाणा रे बार.
मेलो रे, मेलो रे.
हाणा.
याला काय
ए, साहेब,
हाणा, हाणा, हाणा पाय, हाणा पाय, हाणा पाय.
दोन नंबर करतो काय?
मला एकदा सोड.
हाणा, हाणा रे बार.
माझे हत्यार कुठे आहेत?
हा, हाणा.
हत्यार आहेत ना पोलीस स्टेशनला.
ए, ए, चांगला बाटले हातात देतो तुझे.
बेवड्या, तू काय करतो मला? ओ, ए, लय मारले रे.
हाणा, हाणा उगाच.
हा ना साहेब.
हा ना, हा ना.
ए, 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 ए.